भरत माणिकराव गावित आणि नगराध्यक्ष जयवंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 1 मध्ये बदलाची दिशा, उमेश चव्हाण आणि भाग्यश्री गावित यांचे संयुक्त नेतृत्व पुढे. नॅशनल काँग्रेस पार्टी घड्याळ पक्षाचे उमेदवार श्री उमेश चव्हाण आणि भाग्यश्री गावित यांनी प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांसाठी गोरगरीब सर्वसामान्यांचा आवाज बनण्याचा संकल्प केलाय. जनतेच्या हक्कासाठी लढणारे तडफदार आणि पारदर्शक नेतृत्व देण्याचा त्यांचा निर्धार आहे. अजबाबदार प्रशासनाला योग्य उत्तर देण्यासाठी सक्षम उमेदवार आपल्या प्रभागात राहणे अत्यावश्यक आहे आणि हे नेतृत्व नागरिकांसाठी सदैव उपस्थित राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. प्रभागातील स्वच्छता, सुरक्षितता, मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते व विकासाचे सर्व मुद्दे प्रामाणिकपणे सोडविण्याचा त्यांचा संकल्प आहे. जबाबदार नेतृत्व आणि पारदर्शक कामकाजातून नागरिकांचा विश्वास संपादन करण्यावर दोन्ही उमेदवारांचा भर आहे. प्रभागाच्या प्रगतीसाठी दूरदृष्टी असलेलं सक्षम नेतृत्व निवडा. स्वच्छता, सुरक्षितता आणि विकास हाच आमचा ध्यास, असा संदेश उमेश चव्हाण आणि भाग्यश्री गावित यांनी जनतेला दिलाय. नागरिकांच्या सहभागातून, वचनबद्ध कामातून आणि पारदर्शक व्यवस्थापनातून प्रभाग क्रमांक 1ला आदर्श बनवण्याचा त्यांचा विश्वास आहे. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.